नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, द्राक्ष हे अतिशय संवेदनशील असं पीक, निर्यातक्षम असं हे पीक. या फळपिकाचं उत्पादनाचा विचार करता एकूण आपल्या देशामध्ये आपलं महाराष्ट्र राज्य हे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून आणि येणाऱ्या उत्पादनाच्या दृष्टिकोनातून अग्रेसर असं आपलं राज्य आहे. या द्राक्ष पिकाच्या दर्जेदार उत्पादनासाठी गरजेचं असतं ते अन्नद्रव्य व्यवस्थापन. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय दर्जेदार द्राक्ष उत्पादनासाठी सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्यांचा वापर. आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी पुणे येथील तांत्रिक अधिकारी श्री भाऊसाहेब खाडे. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार सर. नमस्कार. नमस्ते.
मुळातच सर, दर्जेदार उत्पादनासाठी द्राक्ष या पिकाला कोणकोणत्या अन्नद्रव्यांची गरज असते?
दर्जेदार द्राक्ष उत्पादनासाठी मुख्यत्वे मुख्य अन्नद्रव्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशची गरज असते. त्याचप्रमाणे दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर या अन्नद्रव्यांची गरज असते. त्याचप्रमाणे सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये तुमचं मँगनीज, मॉलिब्डेनम, बोरॉन, कॉपर आणि झिंक, फेरस तसेच ऑक्सिजन, नायट्रोजन आणि कार्बन डायऑक्साईड या घटकांचीसुद्धा जरुरी असते. परंतु नायट्रोजन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे जे घटक आहेत ते हवेतून मिळतात. बाकीच्या अन्नद्रव्याचा पुरवठा आपल्याला जमिनीतून किंवा फवारणीद्वारे करावा लागतो.
पण या अन्नद्रव्यांचे कमतरतेची लक्षणं नेमकी काय असतात आणि त्याचं एकंदरीतच व्यवस्थापन याबद्दल सांगावं.
मुख्य अन्नद्रव्यामध्ये म्हटलं तर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम ह्या अन्नद्रव्यांची कमतरता जी येते ती जुन्या पानावरती येते, ओल्ड लीफवर दिसतात त्याची लक्षणं वगैरे. परंतु जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्यांना मॉबिलिटी फार कमी असते, ते मोबाईल नसतात, इमोबाईल असतात. त्यामुळे त्यांच्या कमतरतेची लक्षणे ही नवीन पानावर येतात आणि नवीन पानावर त्यांच्या कमतरतेची लक्षणे दिसतात. त्यासाठी त्यांची जमिनीतून रिक्वायरमेंट भागव देण्यासाठी आपल्याला जमिनीतून अन्नद्रव्याचा पुरवठा करावा लागतो किंवा तात्पुरती जर त्याची गरज भागवायची असेल तर आपण फवारणी वाटेसुद्धा त्यांची फवारणी करू शकतो.
सूक्ष्म अन्नद्रव्यांची जर कमतरता झाली आणि मग त्याच्या व्यवस्थापनामध्ये काही त्रुटी आढळल्या तर द्राक्ष बागेमध्ये विविध प्रकारच्या विकृती येतात, तर त्या नेमक्या काय काय असतात आणि त्याची लक्षणं नेमकी कशी असतात?
जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा वेळेवर केला नाही तर आपल्या उत्पन्नात घट येते. उत्पन्नात घट येते म्हणजे आपल्या पिकाला जे आपण अपेक्षित उत्पन्न असतं ते आपल्याला मिळत नाही किंवा त्या दर्जाची क्वालिटी आपल्याला मिळत नाही.
क्वालिटी न मिळाल्यामुळं आपल्या उत्पन्नामध्ये रेग्युलर उत्पन्नापेक्षा पन्नास टक्क्यापर्यंत आपल्याला घट येऊ शकते. तसंच जर समजा उदाहरणार्थ जर तुमचं आयर्न अन्नद्रव्य कमी पडलं, लोहाची कमतरता आली, तर जे वरचं जे पान असतं ते पानाचा पानामध्ये क्लोरोसिस म्हणजे आपण त्याला पानं पिवळी पडतात, पानांच्या शिरा फक्त हिरव्या राहतात आणि बाकीचं पान पिवळं पडतं. नंतर त्याच्यामध्ये हरिद्रव्याचं प्रमाण कमी येतं, त्यामुळं हरिद्रव्य तयार न झाल्यामुळं घडांना अन्नद्रव्याचा पुरवठा कमी होतो, मण्यांची भुगवण कमी होते, एकंदरीत आपल्याला साखरेचं प्रमाण कमी मिळतं आणि त्यामुळं घडाची जी क्वालिटी ती ती क्वालिटी येत नाही व्यवस्थित, त्यामुळं त्याचा तो म्हणजे ॲडव्हर्स इफेक्ट मिळतो. आणि दुसरं म्हणजे बोरॉन अन्नद्रव्य जर कमी पडलं तर ते बोरॉनच्या कमतरतेमुळे मण्यांचे सेटिंग मिळत नाही व्यवस्थित आपल्याला आणि सेटिंग न मिळाल्यावर मणिगळ भरपूर झालेली दिसून येते. आणि आपण जे म्हणतो हेन अँड चिकन, जे आपण शॉर्टबेरीज म्हणतो, ते शॉर्टबेरीज उद्भवतात, तो एक प्रॉब्लेम द्राक्षबागेमध्ये जास्त दिसून येतो.
जस्त हे जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तर याचा नेमका कमतरतेमुळं काय लक्षणं दिसून येतात आणि त्याचं व्यवस्थापन कसं करावं?
अन्नद्रव्याची कमतरता चे दृश्य लक्षण पाहण्याहून त्याचं रिक्वायरमेंट म्हणजे त्याची अन्नद्रव्यांची गरज किती आहे ते देण्याच्या अगोदर आपण आपल्या जमिनीचे माती परीक्षण करून घेणे फार गरजेचं आहे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची मात्रा किती आहे याची आपल्याला माहिती मिळते. समजा जर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची जर कमतरता क म्हणजे जास्त असेल, उणीव जास्त असेल, तर आपण एप्रिल छाटणीच्या वेळेस आणि ऑक्टोबर छाटणीच्या वेळेस अशा दोन्ही छाटण्यांच्या वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्यांची जी रिक्वायरमेंट आहे दिलेल्या रिकमेंडेड डोसमध्ये आपण ते शिफारस केलेल्या डोसमध्ये आपण देऊ शकतो. आणि समजा ते देऊन जर त्या अन्नद्रव्यांची कमतरता जर झाडाच्या वेलीवर दिसत असेल त्यावेळेस आपण ती तात्पुरती भूक भागवण्यासाठी वरून आपण फवारणीद्वारे त्या अन्नद्रव्यांची कमतरता भागवू शकतो, त्यासाठी फवारणी करू शकतो.
अच्छा,
आणि समजा जास्त या अन्नद्रव्याची जर कमतरता आली, जास्ताचा मुख्य रोल असतो ऑक्झिन्स किंवा ऑक्झिन्स किंवा हार्मोनल ॲक्टिव्हिटी झाड झाडामध्ये वाढवणे. आता द्राक्षाचा जर विचार केला, द्राक्षबागेमध्ये ज्यावेळेस आपण घडांची लांबीसाठी जी एचं ॲप्लिकेशन वगैरे देतो त्यावेळेस जी एच्या ॲप्लिकेशनच्या अगोदर एक दिवस किंवा नंतर एक दिवस जर आपण झिंक सल्फेट पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात जर फवारणी घेतली, त्याच्यासोबत युरिया अर्धा ग्रॅम घेतला तर त्याच्यामुळं आपल्याला घडाची लांबी मिळते आणि दोन पाकळ्यांच्या मधलं अंतर वाढतं आणि पाकळ्यांची लांबी मिळते. म्हणजे ऑक्झिन्स आणि संप्रेरक म्हणजे हार्मोन्सची ॲक्टिव्हिटी वाढवण्याचं काम झिंक करतं. समजा जर झिंक कमी पडलं त्याचं पान हे घडावरचं लक्षण दिसतं, म्हणजे घडाला लांबी मिळत नाही. आणि जर पानामध्ये जर झिंक अन्नद्रव्य कमी पडलं तर पानांना लहान लिटल लीफ म्हणतो आपण त्याला, पानं लहान होणं किंवा पानांचा रेग्युलर आकार न राहणं किंवा पानामध्ये एकदम असा कडक कडकपणा येणं हे त्याचे लक्षणं जाणून येतात. तर त्यासाठी आपल्याला एक तर जमिनीतून रेकमेंडेड केलेल्या डोसची मात्रा दिली पाहिजे किंवा वरून फवारणी घेतली पाहिजे.
जसं आपण जस्तबद्दल बोललो की त्याचबरोबर एक महत्त्वाचं अन्नद्रव्य म्हणजे लोह, तर या लोहचं एकंदरीतच पिकाच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे, त्याची कमतरतेची लक्षणं नेमके कसे असतात आणि मग त्यासाठी म्हणून व्यवस्थापन कसं करायला हवं?
लोह अन्नद्रव्यसुद्धा म्हणजे वेलीच्या वाढीसाठी आवश्यक अन्नद्रव्य आहे. लोहाची कमतरता ज्या जमिनीमध्ये कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त असतं त्या जमिनीमध्ये लोहाची कमतरता पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त दिसून येते किंवा अतिशय जास्त प्रमाणात ना नत्राचा वापर केला गेला किंवा नायट्रोजनस फर्टिलायझरचा जास्त जर अपटेक केला गेला तरी लोहाची कमतरता आपल्याला दिसून येते. लोहाची कमतरता आल्यानंतर काय होतं, शेंड्याची वाढ शेंड्याची वाढ थांबते किंवा शेंड्याकडची पानं येतात ती पिवळी होतात, पिवळट पांढरट कलर दिसतो त्याच्यामध्ये आणि क्लोरोसिस जे आपण म्हणतो ते क्लोरोसिस दिसून येतं, क्लोरोफिल कमी तयार होतं, त्यामुळं वेलीच्या वाढीवर त्याचा विपरीत परिणाम होतो, शेंड्याची वाढ थांबते, हे त्याचं लक्षण दिसून येतं. त्याचप्रमाणे क्लोरोफिल तयार झालं नाही तर तुमचं घडाच्या वाढीला सुद्धा चालना मिळत नाही आणि घड वाढ आपल्याला कमी मिळते. आणि त्याच्याबरोबर तुमचं पेरिन्युट्रिएंट असतं, सल्फर असतं, सल्फर बी कमी पडलं तरी ते सुद्धा त्याच्यात कार्य करायला मदत करत नाही, त्यामुळं एकंदरीत कंबाईंड मायक्रोन्युट्रिएंट डिफिशियन्सी दिसून येते.
अच्छा, बरं, मग याचं व्यवस्थापन करताना काय काळजी घ्यायला हवी?
याचं व्यवस्थापन करताना शिफारस केलेला जे लोहाची मात्रा आहे म्हणजे फेरस सल्फेट आहे, फेरस सल्फेटचं ॲप्लिकेशन आपण दिलं पाहिजे. हेक्टरी पन्नास किलो खड छाटणीच्या वेळेस आणि एकरी हेक्टरी पन्नास किलो ऑक्टोबर छाटणीच्या वेळेस दिलं पाहिजे. आणि समजा हे देऊन जर तुम्हाला त्याची कमतरता दिसून येत असेल तर त्यावेळेस आपण ते फवारणीद्वारे फवारण्या घेतल्या पाहिजेत.
अच्छा, याचबरोबर ती मॅग्निकसारखं एक महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे.
मँगनीजसुद्धा क्लोरोफिल त्या क्लोरोफिल तयार करण्यासाठी उपयोगी पडतं, तसंच ॲक्टिवेटर म्हणून काम करतं ते. जरी त्याचा स्पेसिफिक रूल नसला तरी परंतु ते ॲज अ ॲक्टिवेटर म्हणजे ते उत्प्रेरक म्हणून काम करतं. त्यावेळेस बाकीच्या अन्नद्रव्यांचा अपटेक त्याच्यामुळं वाढतो आणि त्याच्यामुळं जर मँगनीजचं अन्नद्रव्य जर कमी पडलं तर मँगनीज अन्नद्रव्य कमी पडल्यामुळं काय होतं, पानाच्या मुख्य शिरा, दुय्यम शिरा आणि तृतीय शिरा म्हणजे प्रायमरी व्हेन्स, सेकंडरी व्हेन्स आणि टर्सरी व्हेन्स ग्रीन राहतात आणि बाकीचा पोर्शन पूर्णपणे येलो होतो. त्यावेळेस जर ह्या क्लोरोफिल तयार झालं नाही तर आपल्याला हरितद्रव्य म्हणजे अन्न तयार झालं नाही पानामध्ये तर ते घडाला पुरवलं जात नाही, त्यामुळं आपल्याला घडाची वाढ मिळत नाही. आपण किती जरी बाकीची खतं टाकली तर जर त्याचा तो अपटेकच झाला नाही तर त्याचा उपयोग काय होत नाही, त्यामुळं ते देणं गरजेचं असतं, मँगनीज पुरवठा करणं गरजेचं असतं. परंतु आपण आता बऱ्याच ठिकाणी पाहतो की मँकोजेब म्हणजे डायथिनियम पंचायतचे स्प्रे घेतात, त्यामुळं ते मँगनीजच्या फॉर्ममध्ये मिळतं, परंतु ॲज अ न्यूट्रिएंट म्हणून जर आपण मँगनीज सल्फेटचं जर स्प्रे घेतलं तर तुम्हाला त्याची गरज भागून जाते आणि अन्नद्रव्याची कमतरता झालेली भरून निघते आणि घडाला वाढीला चालना मिळते.
बोरॉन हे एक महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे, तर त्याचं एकंदरीतच कमतरतेची लक्षणे काय आहेत आणि मग व्यवस्थापन त्याचं कसं करावं?
बोरॉनसुद्धा हे अन्नद्रव्य आहे, ते इमोबाईल म्हणजे इमोबाईल आहे. ते एकदा महत्त्वाचं म्हणजे बोरॉनच्या बोरॉनमुळे आपल्याला पॉलन पॉलन ट्यूब म्हणतो आपण, त्याला पॉलन ट्यूबची लांबी वाढते आणि आपल्याला मण्यांचं सेटिंग चांगलं मिळतं. परंतु जर बोरॉन अन्नद्रव्य कमी पडलं तर मण्यांची गळ जास्त होते, मणी गळ होऊन जाते आणि आपल्याला मणी सेटिंग मिळत नाही. त्याचप्रमाणे शेंड्याच्या वाढीला सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होतो, शेंडा वाढ थांबते आणि शेंडा काही वेळ जळून जातो. तर बोरॉन अन्नद्रव्य कमी पडल्यानंतर या विकृती दिसून येतात. त्याचप्रमाणे हेन अँड चिकन आपण जे म्हणतो शॉर्ट बेरीज वगैरे, शॉर्ट बेरीजचा एक इश्यू त्याच्यामध्ये दिसून येतो, एकदम मोठा मणी होणे आणि एकदम छोटा मणी राहणे.
अच्छा, असते.
त्याचप्रमाणे बोरॉन जर जास्त कमी पडलं तर आपल्याला जी साखर म्हणतो आपण मण्यामध्ये भरायला पाहिजे ती साखर एक भरत नाही पूर्णपणे.
एकंदरीतच ह्या ज्या काही विकृती आहेत किंवा ह्या डिफॉर्मिटी आहेत तर याच्यामध्ये याच्यावरती ओव्हरकम करण्यासाठी म्हणून आपण व्यवस्थापनामध्ये आपण काय टप्पे करायला पाहिजेत?
व्यवस्थापनामध्ये खरड छाटणीच्या वेळेस आणि ऑक्टोबर छाटणीच्या वेळेस एकरी चार किलो किंवा हेक्टरी दहा किलो या प्रमाणात बोरॅक्स जे अन्नद्रव्य असतं, बोरॅक्स फर्टिलायझर मिळतं, ते बोरॅक्स फर्टिलायझर ॲप्लिकेशन दिलं पाहिजे. आणि समजा बोरॉनची कमतरता दिसून यायला लागली तर त्याच्या वेळेस तुम्ही एक ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे दोन ते तीन फवारण्या बोरॉनच्या बोरिक ॲसिड किंवा बोरॅक्सच्या घेतल्या पाहिजेत, जेणेकरून तुमच्या झाडातली कमतरता दूर होईल आणि तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊन जाईल.
याच पद्धतीने मॉलिब्डेनम हे देखील तेवढंच महत्त्वाचं असं अन्नद्रव्य आहे, तर त्याच्यासाठी म्हणून आपल्याला मुळातच त्याचं महत्त्व नेमकं काय आहे आणि त्याचं व्यवस्थापन कसं करावं?
मॉलिब्डेनम जे अन्नद्रव्य आहे त्याचे कमतरतेची लक्षणं अशी आपल्याला सहजपणे दिसून येत नाहीत, परंतु आपण जे नायट्रेट फॉर्ममध्ये जे नायट्रोजन देतो त्याचं अमोनिकल फॉर्ममध्ये अमिनो ॲसिड तयार करणं आणि त्याचप्रमाणे नत्राचं युटिलायझेशन म्हणजे आपण व्यवस्थित त्याचं प्रोटीनमध्ये कन्व्हर्जन करणं, तर ते काम मॉलिब्डेनम हा घटक करत असतो. जे आपण काय वेळेस पाहतो की जर अन्नद्रव्याचं नायट्रोजन जर एक्सेस झाला तर त्याच्यामुळं काय होतं, बागेमध्ये साखरेशन म्हणजे साखऱ्या म्हणतो आपण, तो साखऱ्या दिसतो, पण तो साखऱ्या जो येतो तो साखऱ्या जर जास्त वाढला ऑक्टोबर छाटणीनंतर तर काही वेळेस त्याचं म्हणजे एक्सेस एनचं ते जाणून येतं आणि जिथं एक्सेस एन तुम्हाला विगर दिसते त्या ठिकाणी तुम्हाला डावणी मिल्ड्यूचं इन्फेक्शन जास्त येतं. जर तुमचा जर मॉलिब्डेनम जर तुम्ही वेळेत जर दिला म्हणजे प्लांटमध्ये दिला तर जर नायट्रोजनचं युटिलायझेशन पूर्ण झालं तर एक्सेस तुम्हाला विगर दिसणार नाही आणि तुम्हाला त्याचं युटिलायझेशन नायट्रोचं नायट्रोजनचं युटिलायझेशन पूर्णपणे झालं दिसेल आणि वेली तुमच्या रेजिस्टंट होतील, रोगाला प्रतिकारशक्ती वाढेल आणि जेणेकरून डावणीचा तुमचा प्रभाव कमी राहील.
अच्छा, मग याच्या व्यवस्थापनातले काय टप्पे आहेत?
मॉलिब्डेनमचे जे आहेत ते सूक्ष्म अन्नद्रव्याचे कंबाईन मिक्सचर जे खतं असतात ते आपण खत देतो, अमोनियम मॉलिब्डेट किंवा सोडियम मॉलिब्डेटचं ॲप्लिकेशन आपण करतो. परंतु ह्या अन्नद्रव्याची जास्त दृश्य लक्षणं दिसून येत नाहीत, परंतु जर तसं दिसलं तर आपण मॉलिब्डेनमचे स्प्रे घेतले तरी चालतात.
अच्छा, याचबरोबर ती कॉपर हा एक महत्त्वाचा अन्नद्रव्य व्यवस्थापन, आणि मग या अन्नद्रव्याच्या बाबतीत आपण काळजी करत असताना किंवा त्याचं व्यवस्थापन करत असताना म्हणून काय गोष्टीचं नियोजन करायला हवं?
कॉपर अन्नद्रव्य जे आहे ते कॉपर अन्नद्रव्यामुळे आपल्या वेलीमध्ये फंगसला रेजिस्टंट क्रिएट होतो, म्हणजे अँटीफंगल प्रॉपर्टीज वाढतात वेलीच्या.
त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जर कॉपर, आता जनरली काय होतं, पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेतकरी जास्त प्रमाणात कॉपर हायड्रॉक्साईड किंवा कॉपर सल्फेट किंवा बोर्डो मिक्सचरचा वापर करतात आणि बोर्डो मिक्सचरचा जास्त वापर केल्यामुळे काही वेळेस कॉपरची टॉक्सिटी म्हणजे फायटोटॉक्सिटी आपण त्याला म्हणू शक म्हणू शकतो थोडक्यात, की त्याच्यामुळं कॉपरचं एक्सेस कॉपर झालं तर पानांच्यावरती त्याचं डिपॉझिट राहून त्याच्यावर विकृती आल्यासारखं दिसून येतं. परंतु जास्त कॉपर दिल्यानंतर तर त्याचा विपरीत परिणाम होतो. परंतु कॉपर दिल्यानंतर तुमच्या वेलीमध्ये रेजिस्टंट म्हणजे अँटीफंगल प्रॉपर्टीज वाढतात आणि तुम्हाला तिथं बुरशीजन्य रोग कमी येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या अन्नद्रव्याच्या शोषणाच्या कार्यात सुद्धा कॉपर फार महत्त्वाचा आहे.
व्यवस्थापन आपण ह्या अन्नद्रव्यांचं करत असताना म्हणून कोणकोणत्या पद्धतीचा अवलंब केला जातो?
आपण या पद्धतीमध्ये जर म्हटलं तर आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा करतो. त्याच्यामध्ये एक तर आपल्या जमिनीचं परीक्षण, माती परीक्षण करून आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्ये किती प्रमाणात कमी आहेत त्या प्रमाणात आपण खरड छाटणी आणि ऑक्टोबर छाटणीच्या वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्ये पुरवणारी जी खतं आहेत, तुमचं ferrous sulphate, manganese sulphate, borax, नंतर तुमचं मॉलिब्डेनम किंवा झिंक यांचा जो पुरवठा आहे तो आपण हेक्टरी रिकमेंडेड केलेले डोस आहेत, शिफारस केलेल्या मात्रा आहेत त्या प्रमाणात आपण देऊ शकतो. त्याचप्रमाणे जर हे मात्रा देऊन जर आपल्याला झाडावरती त्याची कमतरतेची लक्षणं दिसून आली तर आपण त्या अन्नद्रव्याची फवारणी करू शकतो. फवारणी करताना फक्त आपण ज्यावेळेस सूक्ष्म अन्नद्रव्याच्या फवारण्या करतो त्यावेळेस एक तर फवारणी सकाळी स अकरा अकराच्या अगोदर किंवा दुपारी चार नंतर करायची असते. कारण काय होतं, जर तुम्ही जर हायली कॉन्सन्ट्रेटेड जर मायक्रोन्युट्रिएंटचा स्प्रे घेतला त्यावेळेस पान कोवळ्या पानावर स्कॉर्चिंग देखील येऊ शकतं. दुसरं म्हणजे ज्यावेळेस आपण सूक्ष्म अन्नद्रव्याच्या फवारण्या करत असतो त्यावेळेस जो द्रावणाचा सामू असतो म्हणजे पी एच म्हणतो, तो आपण पी एच सिट्रिक ॲसिड टाकून तो पी एच साडेसहा ते सातपर्यंत किंवा साडेपाच ते म्हणजे साडेसहा ते सातपर्यंत ठेवला तर जास्त इफेक्टिव्ह होतं, जेणेकरून ॲसिडिक स्वरूपामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांचं शोषण पानामध्ये चांगल्या प्रकारे होतं आणि आपल्याला पाहिजे ते रिझल्ट चांगले मिळतात.
सर, आपण म्हणालात त्याप्रमाणे द्राक्ष हे अतिशय संवेदनशील असं पीक आहे. या द्राक्ष पिकामध्ये आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना नेमक्या कोणकोणत्या बाबींचा विचार करायला हवा?
आपल्या बागेची वाढीची अवस्था कोणती आहे? वाढीची अवस्था कोवळ्या पानांची अवस्था असताना सूक्ष्म अन्नद्रव्यांचे मा मात्रेचं प्रमाण कमी ठेवायचं, म्हणजे पॉईंट तीनपासून पॉईंट तीन, पॉईंट चार ग्रॅम, पॉईंट पाच ग्रॅम, नंतर एक ग्रॅम असं वाढवत जायचं. आणि फवारणी करत असताना एक आठ दहा दिवसाच्या अंतराने फवारण्या घेतल्या तर त्याचा जास्त चांगला परिणाम दिसून येतो.
आपण एकदा का हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं ठरवलं तर या अन्नद्रव्य पुरवठा करत असताना म्हणून यासाठीचं नेमकं प्रमाण हे किती असावं, कारण किती प्रमाणात अन्नद्रव्य पुरवठा करायला हवा आणि त्याचा फॉर्म देखील नेमका कसा असायला हवा याबद्दल सांगावं.
या बाबी निश्चित करण्यासाठी अगोदरच मी सांगितल्याप्रमाणे आपण सुरुवातीला द्राक्ष बागेची छाटणीच्या अगोदर आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून घेतलं पाहिजे. माती परीक्षणाअंती आपल्याला दिसून येतं की आपल्या जमिनीमध्ये कोणती अन्नद्रव्ये किती प्रमाणात उपलब्ध आहेत.
समजा जर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं प्रमाण कमी असेल तर रिकमेंडेड केलेलं, शिफारस केलेल्या अन्नद्रव्यांच्या सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या मात्रा आपण जमिनीमध्ये छाटणीच्या अगोदर दिल्या पाहिजेत. आणि समजा आपण हे करूनसुद्धा जर आपल्या जमिनी आपल्या वेलीवरती जर सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं दिसून आली तर त्यासाठी आपण फवारणीद्वारे त्या अन्नद्रव्यांचा पुरवठा केला पाहिजे. फक्त फवारणी करताना त्याच्या मात्रा म्हणजे सुरुवातीला लोअर डोसपासून हायर डोसपर्यंत कॉन्सन्ट्रेशन वाढवत गेलं पाहिजे.
कुठलंही अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याला द्राक्षासारख्या संवेदनशील अशा पिकाला मुळातच माती परीक्षणानुसार आणि पिकाच्या परिस्थितीनुसारच व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर मग माती परीक्षणाचं महत्त्व शेतकरी बांधव नक्की जाणतातच, पण यासाठी म्हणून नेमकी प्रक्रिया ही काय असायला हवी?
माती परीक्षण हे छाटणीच्या अगोदर आणि छाटणी छाटणीच्या अगोदर करून घेतलं पाहिजे, दहा ते पंधरा दिवस अगोदर. म्हणजे तुमचं जे सॉईल सॅम्पलिंग असतंय ते सॉईल सॅम्पलिंग मल्टी लोकेशन म्हणजे आपल्या वाईन यार्डमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मातीचे नमुने घेतले पाहिजे, सहा ते नऊ इंच दरम्यानचे किंवा त्या सहा ते नऊ इंच किंवा एक फुटाच्या दरम्यानचे, आणि ते मातीचे सॅम्पल घेऊन पाच सहा ठिकाणचे सॅम्पल घेऊन ते एकत्र केले पाहिजेत. आणि त्यानंतर एकत्र करून सुरुवातीला एक एक दीड दीड किलोचे सॅम्पल गोळा करून त्यातला शेवटी एक किलो सॅम्पल येईल असा सॅम्पल ठेवला पाहिजे आणि तो सॅम्पल माती परीक्षणासाठी पाठवला पाहिजे. आणि आपल्याकडे जे द्राक्ष बागायतदार संघ आहे, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ, त्यांच्याकडे ते सॅम्पल शेतकऱ्यांचे अनालिसिस करून वगैरे देतात.
अच्छा. मग सर, माती परीक्षणानुसार आणि पीक परिस्थितीनुसार एकूणच वाढीची जी काही परिस्थिती आहे याचा विचार करता म्हणून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना नेमकं काय पद्धतीने हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायला हवं?
माती परीक्षणाचे रिपोर्ट जे मिळतात आपल्याला त्याच्यामध्ये प्रत्येक अन्नद्रव्यांची एक लेवल ठरवून दिलेली असते. तेवढ्याच जर लेवलमध्ये ते अन्नद्रव्य नसतील, म्हणजे मिनिमम आणि मॅक्झिमम लेवल दिले असतात त्या रिपोर्टमध्ये दिलेलं असतं. आणि त्या रिपोर्टच्या याच्यानुसार आपल्याला कळतं की आपल्या जमिनीमध्ये मायक्रोट्रिएंट म्हणजे मायक्रोट्रिएंटचं प्रमाण किती आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य किती आहे, त्याच्यामध्ये जस्ताची लेवल असते किंवा फेरसची लेवल असते, त्या प्रमाणात ते कोरिलेट करून नंतरच आपण मात्रा रिकमेंडेड डोसप्रमाणे मात्रा दिली पाहिजे.
सर, आपण म्हणल्याप्रमाणे विविध प्रकारचे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहेत. मग ह्या विविध जी काही अन्नद्रव्य आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, दुय्यम प्रकारचे अन्नद्रव्य आहेत, मुख्य अन्नद्रव्य आहेत, तर मुळातच या अन्नद्रव्यांची नेमकी रेंज काय आहे?
आता सर्वसाधारणपणे जर आपल्या जमिनीमध्ये जर आपण खतांचा सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा करायचा म्हटलं तर हेक्टरी पन्नास किलोपर्यंत तुम्हाला झिंक सल्फेट, हेक्टरी पन्नास किलोपर्यंत तुमचं फेरस सल्फेट, हेक्टरी पन्नास किलोपर्यंत तुमचं मॅंगनीज सल्फेट, हेक्टरी दहा किलोपर्यंत बोरॅक्स म्हणजे बोर बोरॉन दिलं पाहिजे. आणि मॉलिब्डेनम आणि कॉपर याची रिक्वायरमेंट ऑलरेडी अमोनियम मॉलिब्डेट मधून मॉलिब्डेनम मिळतं, परंतु आपल्या इकडच्या सर्व जमिनी मॉलिब्डेनमची डिफिशियन्सी दाखवतात असं नाही. जर आली तर आपण त्या अन्नद्रव्याचा पुरवठा करतो. आणि कॉपरची रिक्वायरमेंट आहे, आपण कॉपर सल्फेट काय जमिनीमध्ये टाकत नाही, परंतु समजा जर आपण काय करतो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा ऑक्टोबर छाटणीनंतर कॉपर हायड्रॉक्साईडचे स्प्रे करतो, त्याच्यातून बरेचसा कॉपरचा पुरवठा होऊन जातो. कॉपर सल्फेट जर जास्त प्रमाणात जर दिलं तर त्याच्यामुळं काय होतं, कॉपरची फायटॉक्सिटी दिसून येते किंवा एक्सेस कॉपर झालं तरी त्याचा विपरीत परिणाम द्राक्षावली दिसून येतो. त्यामुळं आपण जास्त कॉपरचं जास्त प्रमाणात त्याची फवारणी करत नाही.
मग सर, हे जी काही अन्नद्रव्य आहेत त्यातले हे सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याबद्दल आपण म्हणालात तर याची फवारणी आपल्याला घेता येते का? आणि जर समजा आपण फवारणी घेणार असू तर या फवारणी घेत असताना आपल्याला नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी करताना शक्यतो द्राक्षबागेवरती सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी शक्यतो ज्यावेळेस आपल्या द्राक्षबागेमध्ये आपण घडांच्या लांबीसाठी किंवा घडांच्या मण्यांच्या फुगवणीसाठी किंवा तिथून पुढे मण्यात पाणी उतरल्यानंतर आपण जे वेगवेगळ्या जीएच्या मात्रांच्या फवारण्या करतो त्यावेळेस जीएच्या फवारणीच्या अगोदर एक दिवस किंवा नंतर एक एक दिवस आपण जर सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खतांच्या फवारण्या घेतल्या तर त्याचा आपल्याला चांगला परिणाम दिसून येतो आणि आपल्याला घडाला चांगलं आकार मिळतं, वजन मिळतं आणि चांगल्या दर्जाचे आपले घड तयार होतात.
अच्छा. सर, आपण म्हणालात त्याप्रमाणे मुळातच अन्नद्रव्य जे आहेत ते वेगवेगळ्या फॉर्ममध्ये देखील उपलब्ध असतात. तर चिलेटेड फॉर्म, सल्फेट फॉर्म, तर अशा फॉर्ममधली ही जी काही अन्नद्रव्य आहेत ही आपल्याला वापरताना नेमकी काय नियोजन असायला हवं, ते एकत्रितरित्या आपल्याला वापरता येऊ शकतात का? का त्याची फवारणी घेत असताना किंवा त्याचा वापर करताना म्हणून आपल्याला हे सेपरेटली घेतली पाहिजेत?
चिलेटेड फॉर्ममध्ये आणि सल्फेट फॉर्ममध्ये दि दिलेली मायक्रोन्युट्रिएंट असतात, दोन्हीचा उद्देश एकच असतो की त्या अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढणं. आपण दोन्ही फॉर्ममध्ये मायक्रोन्युट्रिएंट यूज करू शकतो, त्याचा आपल्याला चांगलाच फायदा होतो. पण याच्या वेगवेगळ्या फवारण्या करतो, चिलेटेड आणि सल्फेट एकत्र नाही करत.
लागतात.
चिला म्हणजे त्याच्यातून जसजसं अन्नद्रव्यांची गरज पडत असतं त्यातून अन्नद्रव्य उपलब्ध होत राहतं आणि सल्फेट फॉर्म म्हटलं ते डायरेक्ट तुम्हाला त्याची ॲक्शन सुरू होते.
सर, मग एकंदरीतच या सूक्ष्म अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करत असताना मुळातच ज्यावेळेला आपण ह्याचा वापर करतो ते वापर केल्यानंतरचे फायदे आणि न वापरण्यामुळे द्राक्षासारख्या संवेदनशील पिकामध्ये येणारे तोटे याबद्दल सांगावं.
सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर केल्यामुळे आपल्याला जे फायदे होतात त्यामुळे म्हणजे थोडक्यात आपल्याला चांगल्या प्रतीचं दर्जेदार उत्पादन मिळतं. जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर केला नाही तर आपल्याला निकृष्ट दर्जाचं उत्पन्न मिळतं. आपल्या बाल शेत आपला जो द्राक्षाचं उत्पन्न आलेलं असतं त्याला चांगली क्वालिटी मिळत नाही, त्यामुळे त्याला मार्केटमध्ये किंमत कमी मिळते, ते रोगांना जास्त बळी पडतात, त्याच्यात शॉर्टबेरीचं प्रमाण जास्त असतं आहे, ममिफिकेशन असतं आहे. जरी आपल्याला झाडामध्ये त्या विकृती दिसून आल्या नाहीत तरी म्हणजे त्याचे कमतरतेचे लक्षण दिसून आले नाहीत तरी पण आपल्याला अल्टिमेटली उत्पन्नामध्ये पन्नास टक्क्यापर्यंत घट झालेली असते. म्हणजे झाडाची जी हिडन हंगर म्हणतो आपण, आंतरिक भूक, आंतरिक भूक न भागल्यामुळं त्याचा उत्पन्नावर परिणाम होतो. जर आपण सूक्ष्मद्रव्यांचा पुरवठा केला तर आपल्याला चांगल्या प्रतीचे घडं मिळतात, घडांना लांबी चांगली मिळते, तुमचे जे शॉर्टबेरीचं प्रमाण कमी मिळतं, नंतर ममिफिकेशन होत नाही, वॉटर बेरीज होत नाही आणि नंतर तुमचं जे सूक्ष्म अन्नद्रव्य कमी पडल्यामुळं ज्या झाडावरनी विकृती दिसतात त्या विकृती दिसत नाहीत आणि झाड हे शेवटपर्यंत ताजं तवानं हेल्दी राहतं. त्यामुळे येणारं जे उत्पन्न आहे तुम्हाला चांगल्या प्रतीचं मिळून जातं. हे याचे फायदे होतात.
अच्छा, म्हणजे एकंदरीतच आपल्याला अन्नद्रव्याच्या योग्य त्या व्यवस्थापनामुळे विकृतींवरती मात करून आपण एक दर्जेदार उत्पादन घेऊ शकतो.
हो,
सर, आपण म्हणताय त्याप्रमाणे अगदीच महत्त्वाचा टप्पा आहे की आपल्याला या द्राक्ष पिकामध्ये, संवेदनशील अशा पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन हे अगदी शास्त्रीय पद्धतीने करणं गरजेचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी मालाची छाटणी करायच्या अगोदर, ऑक्टोबर छाटणीच्या अगोदर मातीचं परीक्षण करून घेतलं पाहिजे. माती परीक्षणांती त्यांना जे रिपोर्ट मिळतील त्याच्यानुसार त्यांनी त्यांच्या बागेमध्ये अन्नद्रव्यांचा शिफारस केल्याप्रमाणे पुरवठा केला पाहिजे आणि जर शिफारस केल्याप्रमाणे जर मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य देऊन देखील जर अन्नद्रव्यांची कमतरता दिसून येत असेल त्यावेळेस त्यांनी फवारणीद्वारे जे अन्नद्रव्यांची लक्षणं, कमतरतेची लक्षणं दिसतात त्याची फवारणी केली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या झाडातील त्या अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघेल आणि त्यांना चांगल्या प्रतीचं दर्जेदार उत्पन्न मिळून जाईल आणि एक्सपोर्ट क्वालिटीचं जे उत्पन्न म्हणतो आपण ते उत्पन्न त्यांना मिळून जाईल आणि त्यांना त्यांच्या द्राक्षाला चांगल्या प्रतीचा बाजारभाव मिळाल्यामुळं त्यांचा त्यांना पैसे भरपूर मिळतील आणि देशाची प्रगती होईल.
नक्की सर, द्राक्ष हे अतिशय संवेदनशील असं पीक, आपण म्हणल्याप्रमाणे ज्या पद्धतीने आपण नियोजन करायला हवं त्यासाठी म्हणून माती परीक्षण, त्याचबरोबर ती पिकाची योग्य ते निरीक्षण करून अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आपण केलेलं आव्हान शेतकरी बांधव सकारात्मकतेने घेऊन योग्य ती अंमलबजावणी करतील अशा अपेक्षा आपण व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी सह्याद्री वाहिनीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार.